जय हरी मित्रांनो, तर आपण आज आलोय नामपूरपासून तीस किलोमीटर लांब गवळाणी किल्ला बघण्यासाठी. आपण आलोय आज गवळाणी किल्ला बघण्यासाठी.
आम्हाला बी घ्या.
परी आणि दिया, परी आणि दिया पण आज किल्ला चढताय डायरेक्ट.
The wind hums songs at the break of day, whispering
किल्ल्यावर काळात
secrets
आपल्याला विशाल घेऊन आलेला इथं स्पेशल.
आम्हाला पण आहे. सगळ्यांना ट्रेकिंगसाठी आणलेलं आहे इथे, सगळ्यांना ट्रेकिंगसाठी आणलेलं आहे.
मामींनी स्पॉट सांगितलाय हा, मामींनी स्पॉट सांगितलाय स्पेशल, किल्लेवर चाला म्हणे. किल्ला आलो आम्ही आता किल्ल्यावर, चाललोय वर.
Patterns leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
परी थोडी विश्रांती घेतली का तू
हो ना, थकली ना मी.
एवढ्या लवकर?
मग खालून किती खालून आली.
ती ओवी पाय किती पटपट आली.
ओ ती थांबून थांबून आली ना, तिथं थांबली खाली तिकडं दिदींचे बसले तिथं.
कुठं थांबली ती? किती फास्ट आली पाहिजे आपल्या पहिले चालली डायरेक्ट. ती चालली पुढं पुढं, आता थांबत बी नाही, नॉन स्टॉप.
आता ती नॉन स्टॉप वरती थांबून जाणार.
खतरनाक आहे ती एकदम.
मला पण दाखव.
ऊन लागणार किल्ला.
काय विशाल थकला का?
हा
परी चल पटपट, एकदम हायस्ट आलोय आपण आता. अजून किती बाकी विशाल?
फिफ्टी पर्सेंट बाकी अजून वर.
अजून पन्नास टक्के.
हा
तो तो किल्ला तर लय लांब लांब पर्यंत पसरलाय.
खूप आहे, पूर्ण गड वर आहे, डोंगरवर पूर्ण किल्ला आहे. माकडं पण आहे वर.
दादा बा
माकडे कॅमेरा ठेवून द्यावा लागल भाऊ.
बैगन. मागून जसं मुन्ना दादा येऊन राहिला.
मुन्ना येतो फुसू फुसू करते असं. मुन्ने आला डायरेक्ट विदाऊट फुसू फुसू करता आलाय मुन्न्या जोरात.
हो बा मुन्न्या झाले हवा थोडीशी.
काय रे फुस फुस. अय विशाल बॅग घे रे ती. अय विशाल बॅग घे.
Silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude,
घेतली का बॅग?
जेवायला लागली हो, काय करतो?
चाल गय, बसू नको.
काका इथे उभा राहा, तुमचा एक फोटो काढते.
हाय छोटू.
हळू हळू ब्लॉगर.
दाखवायचा दाखवायच्या नादात मीच पाडायचो.
हा
होय.
किल्ल्यावर असे घाण कामं केले काय तर भंगार वाटतं.
आपले
किल्ल्यावर असे घाण प्रवास पराक्रम केले का घाण वाटतं.
नाव नाव का भर लिहून ठेवत आपण?
मग ते पुसून घ्यावे लागतात ज्याला घाण लागते.
घरी नाही ना त्यांना लिहायला.
गरण
अरे वा, अरे अरे इथून इथून
किल्ला गवळण. कोणता किल्ला आहे हा?
गाणा.
गाळणा किल्ला,
galna kilaa, गाळणा गळवण.
गाळणा किल्ल्यावर आपण आला आहे. खूप आरा प्लस मध्ये आपण इथे आहे.
हा galna kilaa
एक नंबर.
गावळा ना
गाळणा गाळणा येस.
गाळणा, सॉरी.
हो
हाय.
मुन्ना भाग मिल्खा सिंग. ए मुन्ना भाग मिल्खा सिंग पळला तू, जोरजोरात पळायला पाहिजे. जिम मारतो ना रे तू.
इथे तो व्हिडिओ काढले मी, इथं लय व्हायरल होतो. चला काढा आता फोटो.
ओ भाई हळू यायला पाहिलं होतं, डायरेक्ट जोरात आलं का डायरेक्ट खाली.
ए मुकुंदा एक नंबर हळू रे भाऊ. मुकुंदा एक नंबर फोटो आहे असा माझा वाला.
अय परी अजून किती भाई,
बरं थकला काय दोन मिनिटात.
किती वर आहे मग? गजब बेइज्जती है.
तिकडून काय
तिकडे बी आहे. इकडनं नेम लावायचे का असे? अय विशाल चालला भाऊ.
हा ना, आलो ना आलो ना.
पुरा नागमोडी वळणाचा किल्ला आहे ना भाई, पण
पाय ना.
इकडनं लक्ष ठेवायचं का सगळीकडं?
हो हा
कसं दिसतोय मस्त. हाय आपला भगवा.
ए भाई याच्या खाली काहीतरी आहे, डोंगराच्या खाली. ए अरे बाप,
वटवागुळे
तुला आवाज येऊ राहिला.
हे पावसाला डोकं बोलत.
नाही रे, माझी जीव घाबरते.
गुफा आहे, गुफा गुफा आहे.
नाही रे, मला नाही जायचं.
ए इथे दे बरं का, दे बाय, अय बाय इकडे मंजू.
वट हे अरे हे डोंगर आहे ना, कोरले त्यांनी ग्राउंड फ्लोअरला. इथं ग्राउंड फ्लोअरला झोपायचे ते पाऊस बिऊस आल्यावर असं वाटतंय मला. हे पण ओ बाबू मध्ये जाऊ बी वाटत नाही मला तर डायरेक्ट. अरे पाणी भरलेलं आहे पूर्ण. हॅलो हॅलो वन चू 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 हल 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 हल.
हा इथे आहे बाय. ए चला.
हा चला, कायला मध्ये चला.
अरे मग नसतं ना पाहू इथून आता.
काय लय मेंढर काय करू राहिले रे इथं
अरे चारायला आले ते.
एवढा वरती बी?
हा मग वरती मग. हा बाय
बाबू इकडनं डायरेक्ट कडा असेल ना ते बाय. बाकी किल्ला एकच नंबर या.
वर कॅमेरा का बोला
कुठे का आहे तू?
इधर. हा दीदी मोबाईल आण का, फोटो काढायचा आहे. ये वट वागोळ
तुम्ही आवाज ऐकू शकता, फुल आवाज येऊ राहिला. पूर्ण पाण्याने भरलेले आहे,
आवाज जरा
ते एकदम खतरनाक आहे. मंदिर बांधले डायरेक्ट. मी ना मध्ये नाही चाललो. वटवागळांचा आवाज येऊ राहिला. बाबू लटकले सगळे, जाऊ नका मग.
तुला घे चॉकलेट घे रे पाच
नाही मी नाही खात.
मला
का बरं
त्या परीला दे. परी तू गड खालीवर खालीवर करते का? तुझा पाठ आहे का गड?
हा बघा
काय नाही ना,
गड पाठ आहे का तुझा? तुला रस्ते माहिती आहे का सगळे?
सगळ्यांनी माहित ना, आत्ताच आली ना.
त्या बाय नुसती
व्हिडिओ काढ बघा.
इथला स्लॅब पडून गेलाय का विशाल?
ते मला माहितीच नाही, मला नाही माहिती, आज मी फर्स्ट टाइम आलोय.
हा वाटत आहे बा मला. अरे पिंपळाचं झाड तर डायरेक्ट याच्यात उगले. पिंपळाचं झाड डायरेक्ट डोंगरात झाले. आडवं तिडवं हिंगड खाली पारंब्या उतरल्या त्याच्या. मस्त आहे. वर गडावर आल्यावर इथं कुंड आहे. कुंडात बी घाण केली, घाण करणाऱ्यांनी. लोक काय सुधरत नाही गड्या. आ गए हम टॉप पे डायरेक्ट आता.
आई
ये लवकर.
आलो.
काहीच नाही वर, आता पुरा डोंगर आहे.
हम्म
आता इथं राहत असतील का रे ते?
इथे बघ त्यांचा इथं.
मस्जिद बी नाही इथं.
तसं नाही विषय रे हा. किल्ल्यावर कहाणी ऐकली का तू? काय किल्ल्यावर असं आहे,
काय आम्ही पोचलोय किल्ल्यावर, खूप मस्त वाटतंय, एकदम फ्रेश. काय विशाल जरा आम्हाला दाखव, सांग ना इथलं काय आहे काय नाही.
इथे मेंढ्या चरायला आला एवढं दिसतंय मला, आणि बाकी मला काहीच माहित नाही किल्ल्याचं. आपण इतिहास वाचू मग समजेल.
अरे यार इथे असतं ते निजामशाह यांनी जिंकला आहे ना म्हणे हा किल्ला.
इथं आहे, इथे पाण्याचं आहे मला हे माहिती.
चल परी,
पाण्याच्या टाक्या इथे. हे पण वायर सिस्टम आहे बाहेर रोपवे. अरे ऐकत आहे ना
परी तू आम्हाला काय दाखवायला घेऊन चालली? तुला माहिती आहे का इथलं? बापरे, तू तर लय डेंजर आहेस.
वाव,
हे बघ, घाण पाणी साचले.
तो घाण पाणी येतं गंध वाला.
अरे ते झालंय तसं.
पावसाळ्यात फुल भरेल.
आयला बिसलरीच्या बाटल्या का बरं फेकता आपण?
हे बघा,
वाघ आहे का? काय वाघ आहे म्हणे, वाघ आहे म्हणे इथं. चला पाणी रे ते.
स्वच्छ पाणी एकदम, एकदम स्वच्छ पाणी.
ये भो वाघ आला भो, पळा भो. सूत्रांनुसार तिथं खाली वाघ असतो. मग आम्ही निघून आलोय तिथून. परी आम्हाला घेऊन आली पटपट.
मामा दाखव.
परी आम्हाला खोप या रस्त्यातून घेऊन चालली आता. चाल चाल.
हे बघा,
चलो गाइस, गुफिया रास्ता है.
हे बघा, इथं खूप अंधार दिसतोय.
वाव, सो नाइस.
ए परी माझा जीव घाबरतो आहे. हा
मुकुल दादाचा जीव घाबरतोय.
चांगला बोले.
इथं बघा,
हळू.
अरे भाई
ए तुम्हाला चढता नाही येणार ना काही.
हे बघा, मला
ए, ओरा.
सगळ्यात वर हायेस्ट जागेवर.
हा फोटो काढ दादा. उन्हा गगनात
हा परीचा व्हिडिओ काढू आपण.
हे बघा,
थोडी संभाषण दे ना लोकांना. ए
हे बघा, इथं सगळ्यात हायेस्ट जागेवर आपण आलोय.
काय इथं काय कोणत्या जागेवर
हायेस्ट.
आहेस? हो टॉलेस्ट.
इथं खूप खाली आहे.
हा चला भाऊ, वरती पाहून झाले आपला आता खतरनाक रस्ता. किल्ला चढून आम्ही अजून वरच्या साईडला चाललोय. आता दाखवतो तुम्हाला वरच्या साईडला जाऊन काय काय. परी याच्या पहिले आलेली आहे, पण तरी ती घेऊन आली आम्हाला. काय रे बकरे,
मेंढ्या घुसून गेल्या त्यांच्यामध्ये. इथं आराम सारखा फोटो येऊन लागले एखादा ब्रँडेड.
अरे अजून तर डोंगर येऊच राहिलं रे. घ्या, काहीच नाही, वर सपाट आहे डायरेक्ट. वरच्या साईडचा नजारा पाहून आलो आम्ही. वरच्या साईडला काहीच नाही, प्लेन मोकळं डोंगर आहे पूर्ण. तर परत आता आम्ही चाललो खाली. हा येतो का? नको येऊ, पडशील. नको येऊ रे, ये ना पाय नाही ना भाऊ, पडशील बरं का. डायरेक्ट डोका लागल, डायरेक्ट डोका लागल पाठरा. बरी पाहू नको.
परत नाही काय व्हिडिओ काढताय वरून वरून तुझी आई काय आहे?
हं?
तुझी आई काय? मी जास्त फिरायचेच व्हिडिओ. म्हणजे काय उतरायचा दरवाजा आला, एवढं कसं म्हणलं?
सांग काय सांगतेस?
मी खूप थकली आहे आता, मी सरकून जाईल.
बस थांब आता, त्यांना येऊ दे. अशा प्रकारे नामपूरपासून तीस किलोमीटर अंतरावर galna kilaa बघून आम्ही निघालो पुढच्या लोकेशनला. तर आनंदी राहा, खुश राहा, रामकृष्ण हरी.